नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चला तर आपण बघूया की आज चेन्नईला कांद्याला काय बाजारभाव निघाले. तर कांद्याला जो एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचा कांदा आहे त्याला चेन्नई येथे 3400 ते 3500 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले आहेत. त्यानंतर जो फुल बिग साईजचा कांदा आहे त्याला 3300 ते 3400 रुपयापर्यंत बाजारभाव निघाले. त्यानंतर जो मुक्कल साईजचा कांदा आहे त्याला 3200 ते 3300 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे चेन्नईला निघाले. तर मीडियम साईजच्या कांद्याला 3100 ते 3200 रुपयापर्यंतचे कांदा बाजारभाव हे चेन्नईला निघाले आहेत. त्यानंतर जो गोल्टा स्वरूपाचा कांदा आहे त्याला 2800 ते 3000 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. त्यानंतर जी गोल्टी आहे तिला 2600 ते 2800 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे चेन्नईला मित्रांनो निघाले. तर अशा स्वरूपाचे कांदा बाजारभाव आज चेन्नई येथे निघालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.